घटनेच्या शिल्पकारांचा आंबेडकरांचा.
परभणीतील आरोपीवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल. परभणीतील आरोपीवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल दाखल. त्या पोलिसावर गुन्हा दाखल. त्या कुटुंबाचं पुनर्वसन करण्यासाठी पंचवीस लाखाचा निधी. त्या कुटुंबाचं पुनर्वसन करण्यासाठी पंचवीस लाखाचा निधी. आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा. परभणी येथे दहा तारखेला जी विटंबना झाली, शासनाने त्या विटंबना करणाऱ्या हरामखोराला मनोरुग्ण म्हणून घोषित करून जमावाला शांत करण्याचा प्रयत्न केलेला आहे. दहा तारखेला विटंबना झाल्यानंतर त्या ठिकाणी फुले शाहू आंबेडकरांच्या आणि संविधानाचा आदर करणाऱ्या सर्व कार्यकर्त्यांनी रस्त्यावर येऊन आपला आक्रोश, आपल्या भावना व्यक्त केल्या, म्हणजे गुन्हा केला नाही, परंतु त्यामध्ये जाळपोळ झाली. त्या ठिकाणी पोलिसांनीच पोलिसांच्या गाड्याच्या काचा फोडल्याच्या व्हिडिओ व्हायरल झालेले आहेत. त्या ठिकाणी जो पोलीस अधिकारी आहे तो पोलीस अधिकारी, त्याचं जर रेकॉर्ड तपासलं, तो नांदेडला होता, त्या ठिकाणी जातीय दंगल झाली. तो पोलीस अधिकारी भीमा कोरेगावला होता, त्या ठिकाणी जातीय दंगल झाली. तो पोलीस अधिकारी परभणीला गेला, त्या ठिकाणी जातीय दंगल झाली. त्यातला त्याची चौकशी करण्यासाठी एस आय टी नेमावी, ही रिपब्लिकन पक्षाची पहिली मागणी आहे. रिपब्लिकन पक्षाची दुसरी मागणी अशी आहे की त्या माते फिरूच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून सहा महिन्याच्या आत त्या केसचा निकाल लागला पाहिजे. ती केस फास्ट ट्रॅक कोर्टात चालवली पाहिजे आणि त्याला जर शिक्षा झाली तर भविष्यात संविधानाचा अपमान करण्याची कोणी हिंमत करणार नाही, धाडस करणार नाही, असं आमचं मत आहे. आमची नंबर तीनची अशी मागणी आहे की त्या आंदोलनकर्त्यामध्ये हजारो कार्यकर्त्यांना, आमच्या महिलांना अमानुषपणे मारहाण केलं, अटक केली. आम्ही जेलला घाबरत नाही. न्याय हक्कासाठी जेलमध्ये जाणं, रस्ता रोको करणं, आंदोलन करणं हे आमच्या पाचवीला पुंजलंय आणि हे अधिकार आम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला आहे. परंतु आमच्या लोकांवर अन्याय करणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यावर गुन्हे दाखल करा. पोलीस कस्टडीमध्ये जो आमचा एल एल बीचा विद्यार्थी जो कोर्टामध्ये उद्या कामकाज चालवून समाजाच्या न्याय हक्कासाठी गरिबांना न्यायिक संरक्षण देण्याचं काम करणार होता, त्याचा पोलीस कस्टडीमध्ये मृत्यू झाला. आणि सोमनाथ सूर्यवंशी हा आमचा वडार समाजाचा बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराने भरपटलेला कार्यकर्ता, ज्याचा पोलिसांनी खून केला, असा आमचा पूर्ण विश्वास आहे. आणि त्या ठिकाणचे पोलीस एस पी सांगतात की त्याला अटॅक आला. पोलीस अधिकारी हे पोलीस स्टेशन चालवू शकतात, ते डॉक्टर होऊ शकत नाहीत. डॉक्टरांचं काम डॉक्टर करत आहेत. पीएम रिपोर्टमध्ये ज्या टिप्स आल्या त्यामध्ये त्याला बेदम मारहाण झाल्यामुळेच त्याचा त्या ठिकाणी जीव गेलेला आहे. तरी त्या पोलीस अधिकाऱ्यावर तीनशे दोनचा गुन्हा दाखल करावा ही आमची प्रमुख मागणी आहे. आणि त्या कुटुंबाचं पुनर्वसन करण्यासाठी त्या कुटुंबाला पंचवीस लाखाची मदत मिळावी ही आमची प्रमुख मागणी आहे. या मागण्यांचं निवेदन माननीय जिल्हाधिकारी साहेबांना आम्ही आता दिलेलं आहे.